मित्रांनो, ज्यासाठी केला होता अट्टहास आणि ज्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र मागच्या एक महिन्यापासून संपूर्णपणे पेटलेला आहे, त्या महाराष्ट्रातल्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातल्या ज्या ज्या लोकांना म्हणजे देशमुख कुटुंबियांच्या सोबत असणाऱ्या, समर्थन करणाऱ्या जितक्या पण लोकांना वाटत होतं ते आज घडलं. आणि ज्या पद्धतीनं या संपूर्ण खुनाचा विषय यांनी राबवला त्या वाल्मिक कराडांना आज मकोका लागला. परंतु वाल्मिक कराडांना मकोका म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई का केली किंवा वाल्मिक कराडांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यासाठी कोणी दबाव टाकला का? राज्य सरकार दबावाखाली काम करतंय का? किंवा राज्यां राज्याचे मुख्यमंत्री हे गृहमंत्री असून सुद्धा त्यांनी आमचं ऐकून घेतलं नाही असं परळीमधील काही लोकांचं म्हणजेच वाल्मिक कराड समर्थकांचं म्हणणं आहे. नक्की हा विषय काय संपूर्ण आणि कशा पद्धतीनं आज वाल्मिक कराडांना मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आणि आता त्यांची पुढची प्रोसेस काय असेल हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, खरं सांगायचं खरं सांगायला म्हणजे काही प्रॉब्लेम नसावा की या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळतो का नाही अशी अनेकांच्या मनामध्ये शंका होती. महाराष्ट्रभर वाढलेला जातीवाद असेल किंवा अनेकांना जातीवरून केलेलं टार्गेट असेल, मराठा ओबीसी असा संघर्ष महाराष्ट्रातला असेल, त्यावरती अनेक राजकारण्यांनी आपल्या भाजलेल्या पोळ्या असतील, हे आपण सगळं पाहिलंच किंवा आपण या सगळ्या गोष्टी आपल्या हेची देही हेची डोळा सध्याचा महाराष्ट्रातला निकाल जो लागलाय विधानसभेचा यावरून पाहिलंच की महाराष्ट्रामध्ये जातीवाद हा किती प्रमाणात वाढलेला आहे. पण संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणानंतर हा जातीवाद आणखीन तीव्र झाला आणि या जातीवादातून अनेक घटना घडल्या. खरं सांगायचं झालं तर आज वाल्मिक कराड यांना खरं तर <clears throat> जामीन मिळणं अपेक्षित होतं असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं होतं, कारण वाल्मिक कराडांचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे संबंध नाही असंही त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्यांच्या म्हणण्याने कुठलीही गोष्ट होत नसते. जे काय <clears throat> जे काही पुरावे सन्माननीय न्यायालयासमोर आलेले असतात त्यावरती न्यायालय जज साहेब त्या ठिकाणी ऑर्डर देत असतात. त्याच पद्धतीनं काल केलेलं सं धनंजय देशमुख जे मयत संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांनी केलेलं ते आंदोलन असेल किंवा मस्साजोग गावानं दिलेला तो शेवटचा आत्मदहनाचा इशारा असेल, यावरती मात्र सरकारला विचार करावाच लागला. आणि ज्या मकोका अंतर्गत गुन्ह्यातून धनंजय मुंडेंचा किंवा पंकजा मुंडेंचा समर्थक म्हणा किंवा त्यांचा एकदम जवळचा माणूस म्हणा वाल्मिक कराड यांना सहज सलामत बाहेर काढण्याचा जो प्लॅन होता तो कुठेतरी फिसकटलेला दिसतोय. आणि त्यातूनच सरकारनी, गव्हर्नमेंटनी, आपल्या न्यायालयानी सगळ्यांनी मिळून <clears throat> Valmik Karad यांना एस आय टीच्या मार्फत त्यांना जेलवारी ही त्यांची वाढलेली आहे किंवा त्यांच्या मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आता मोक्का अंतर्गत कारवाई करत असताना मोक्यामध्ये ज्या काही गोष्टी त्या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड बसतात का?
हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण ज्या आरोपींवरती म्हणजे मोक्का लावला जातो त्या आरोपींवरती कमीत कमी दोन तरी गुन्हे अगोदर या महाराष्ट्रात कुठे ना कुठेतरी असणं गरजेचं असतं. परंतु वाल्मिक कराड यांच्यावरती कुठल्याही प्रकारे आतापर्यंत त्यांना आयक्यू गुन्हे खूप आहेत की याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये ते, परंतु पोलीस स्टेशनला असेल किंवा न्यायालयात असेल असा कुठलाही गुन्हा त्यांच्यावरती आतापर्यंत असा तयार झालेला नव्हता. त्याच्यामुळे मोक्का अंतर्गत कारवाईमध्ये सुद्धा त्यांचं नाव घेतलंय, परंतु ते कुठपर्यंत टिकेल आणि त्याला कुठपर्यंत क्लिअरनेसपणा येईल हे आपल्याला पाहणं गरजेचं पडणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती मोक्का लागला कसा? वाल्मिक कराड मोक्याचा म्हणजे त्यांच्या अगोदर तर आठ लोकांवरती केला होता, परंतु नववा म्हणून वाल्मिक कराड यांची याच्यामध्ये नेमणूक करण्यात आली. पण सध्या महाराष्ट्रामधले जे वातावरण बघितलं गेलं तर वाल्मिक कराड यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे. अगदी सकाळीच त्यांच्या आई वाल्मिक कराडांच्या त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल किंवा त्यांचे एकूणच सगळे समर्थक परळीमध्ये परळी शहर हे बंद करण्यात आलं आणि त्यांनी समर्थकांनी त्या ठिकाणी खूप घोषणाबाजी असेल किंवा खूप त्यांचं एक आक्रोश आंदोलन केलं की याच्यामध्ये वाल्मिकांना काही संबंध नसताना सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये अडकवले गेलेले आणि याच्यामुळे हे सगळं खूप काय काय घडतंय आणि या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराडांचा कुठेही संबंध नाही. परंतु वाल्मिक कराडांना एस I टीनं ज्या गुन्ह्यात म्हणजे ज्याच्यात की हत्येसाठी म्हणजे जी हत्या झाली ती हत्या खंडणीमुळेच झालेली आहे आणि हत्येसाठी खंडणी हत्येसाठी जो प्रयत्न करण्यात आला त्याच्यामुळे तीनशे सात या कलमाखाली त्यांना त्या ठिकाणी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पण एक मात्र समाधानाची बाजू अशी आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूत्र व्यवस्थित हलवायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीनं ज्या आरो पीडित कुटुंबाचा जो काही आक्रोश आहे तो सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पाहिला असेल किंवा त्यांनी त्याच्यावरती कारवाई करण्याचा जो भडका उगारला तो खरंच ही कारवाई अशी केली तर महाराष्ट्रामधली गुंडागिरी खूप आणि खूप कमी खूप कमी होईल आणि याच्यामुळे कुठेतरी लोकांना चांगलं स्वास्थ्य, चांगलं जीवन त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जी मोक्का मोक्का अंतर्गत जी कारवाई झाली वाल्मिक कराड यांच्यावरती ती योग्य झाली की अयोग्य झाली हे आपलं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.